देवळा जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर नूतन आहेर, सुनील आहेर, खाजगी कृषी मार्केटचे अध्यक्ष सुनील आहेर यांनी खर्डा येथील आरोग्य केंद्रास भेट देऊन तेथे बांधकाम सुरू असलेल्या नूतन आरोग्य केंद्राच्या इमारतीस भेट देऊन पाहणी केली. सदर इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असून लवकरच तिचे लोकार्पण करण्यात येणार आहे. सर्व सोयींनी युक्त असे खर्डा आरोग्य केंद्र रुग्णांसाठी वरदान ठरले असून उपस्थित ग्रामस्थांनी जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर नूतनताई आहेर यांनी केलेला प्रयत्न व पाठपुरावा यामुळेच हे शक्य झाल्याचे मत व्यक्त करून त्यांचे आभार मानले. खर्डा आरोग्य केंद्राच्या अंतर्गत शेरी, वार्शी, हनुमंतपाडा, मुलुकवाडी, कनकापूर, वडाळे, वाजगाव आदी गावातील रुग्ण सुविधांचा लाभ घेत आहेत. यावेळी PK आप्पा आहेर पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन किशोर खरोटे, वैद्यकीय अधिकारी जितेंद्र पवार, डॉक्टर खैरनार, औषध निर्माण अधिकारी श्रीमती सानप, भाऊसाहेब देवरे, प्रहारचे उपजिल्हाध्यक्ष कृष्णा जाधव, पत्रकार सुभाष मोरे, समाधान देवरे, निंबा निकम, मोहन देवरे, भाऊसाहेब मोरे, विजय जगताप, नामदेव पवार, समाधान जाधव, चंद्रकांत पवार, सोनू शिंदे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.